नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काम, काळ आणि वेग यावर आधारित काही क्वेश्चन्स घेणार आहोत. बघा, खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी यातले काही क्वेश्चन्स येतात. आता येणाऱ्या टीईटी साठी सुद्धा हा टॉपिक आहे आणि यावर आधारित काही क्वेश्चन्स यामध्ये सुद्धा नक्की येऊ शकतात. जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला यामधले जे काही क्वेश्चन्स आहेत एकदम आपण एक एकूण तीन चार क्वेश्चन्स पाहणार आहोत आणि त्याला एकच मेथड वापरणार आहोत आपण अँसरची. एकाच मेथडने आपण उत्तर कसं काढायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की समजेल आणि यावर कोणताही क्वेश्चन येऊ दे, तुम्हाला नक्कीच यावर म्हणजे उत्तर लिहायला येणार आहे. आणि ज्या काही ट्रिक्स आहेत या या विषयाच्या काम काळ वेगच्या ज्या काही ट्रिक्स आहेत त्या ट्रिक्सचा सुद्धा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण बघा, आता नेमकं म्हणजे पद्धतीप्रमाणे कसं लिहायचं, एकच मेथड इथं आपण यूज करायचे, त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, चला आपण व्हिडिओकडे वळूया. आता आपण हा क्वेश्चन घेतलेला आहे बघा की एक्स एक काम दहा दिवसात करतो, वाय तेच काम पंधरा दिवसात करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? बघा, आता आपल्याला बघितल्या बघितल्या असं वाटतं की किती अवघड क्वेश्चन आहे. एक्स नावाचा मुलगा दहा दिवसात काम करतो, वाय नावाचा मुलगा पंधरा दिवसात काम करतो, तर दोघे मिळून जर त्यांनी दोघांनी मिळून काम केलं तर ते काम ते किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तर याचं उत्तर कसं लिहायचं आपल्याला कळत नाही, पटकन आपल्याला याचा आन्सर कळत नाही. तर बघा, तुम्हाला एकच मेथड मी सांगणार आहे आणि ती एकच मेथड तुम्ही फॉलो करायची प्रत्येक एक्झाम्पल साठी, यातलं कोणतंही एक्झाम्पल असू दे. आता पहिल्यांदा जी दिलेली माहिती आहे ती सगळी आपण लिहून काढायची. बघा, आता एक्स किती दिवसामध्ये काम करतो तर दहा दिवसामध्ये काम करतो. वाय किती दिवसामध्ये काम करतो तर वाय हा पंधरा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये काम करतो. आपण पहिल्यांदा दोघांचं लिहून घेतलं इथं. पहिल्यांदा आपल्याला हे काम करायचं असतं, दोघांची माहिती ते लिहून घ्यायची. त्यानंतर काय करायचं असतं आपल्याला, त्यानंतर यांचा लसावी काढायचा असतो, हे विसरायचं नाही. या दोन्ही संख्यांचा पहिल्यांदा आपल्याला लसावी काढायचा असतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आहे लसावी ट्रिकने कसा काढायचा, तो तुम्ही माझा व्हिडिओ पाहू शकता. आणि बघा, आता लसावी आपण ट्रिकने काढायचा आहे. आता दहा आणि पंधरा यामधली मोठी संख्या कोणती आहे, पंधरा आहे. तर पंधरा या संख्येला दहाने भाग जातो का, जात नाही. त्यामुळे पंधराची आपल्याला दुप्पट करायची आहे. पंधराची दुप्पट आहे तीस. तुम्हाला मी ही सगळी माहिती सांगितलेली आहे लसावी कसा काढायचा यामध्ये, तर तुम्ही तो व्हिडिओ माझा पूर्ण पाहू शकता.
बघा, मोठ्या संख्येला जेव्हा या बाकीच्या संख्यांनी भाग जात नसेल तर त्या मोठ्या संख्येची आपल्याला दुप्पट घ्यावी लागते आणि दुप्पट घेतल्यानंतर दुप्पट तीस आहे तर तीस ला दहाने पण भाग जातो, तीस ला पंधराने पण भाग जातो. तर बघा आता तीस हा आपला लसावी आलेला आहे. तर तीस हे आपलं काय आहे, एकूण काम आहे. एकूण काम आपलं किती आहे, तीस आहे. एकूण आपलं काम आलेलं आहे तीस आणि जे काम आहे तीस ते काम हा एक्स जो आहे तो दहा दिवसात पूर्ण करतो आणि वाय जो आहे तो पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतो. तर बघा आता इथं आपण काय करूया, एक आपलं आपलं जे उदाहरण आहे आपल्या आपल्या जीवनातील ते आपण घेऊ. इथं काम हा शब्द न वापरता आपण एखादं वेगळं उदाहरण घेऊया काहीतरी. समजा तीस लाडू आहेत. लाडू किती आहेत एकूण? लाडू तीस आहेत आणि ते तीस लाडू या दोघांना वाटून खायचे. तर ते तीस लाडू ते किती दिवसामध्ये खातील, आपण हे उदाहरण घेऊया. म्हणजे का उदाहरण घेतलं की तुम्हाला पटकन समजावं म्हणून आपण लाडूचं एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा हे जे तीस लाडू आहेत ते आपण या दोघांच्या समोर ठेवूया, बरोबर. जे तीस लाडू आहेत दोघांच्या आपण समोर ठेवूया. आता बघा एक्स दहा दिवस दहा दिवसात काम पूर्ण करतो तर त्याला तीस लाडू खायला किती दिवस लागतील फक्त एक्स ला? तर दहाचा पाढा तीस येईपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस, म्हणजेच दररोज एक्स जो आहे तो दररोज तीस लाडूपैकी दररोज तीन लाडू खाईल. एक्स जो आहे तो दररोज तीन लाडू खाईल. आता आपल्याला वाय किती लाडू खातो हे बघायचं आहे. पंधराचा पाढा आपल्याला तीस येईपर्यंत म्हणायचं आहे. बघा पंधरा दोन्ही झाले तीस, पंधरा दोन्ही तीस आणि हा वाय जो आहे तो दररोज दररोज दोन लाडू खाईल. म्हणजे बघा एक्स जो आहे तो दररोज तीन लाडू खाईल, वाय जो आहे तो दररोज दोन लाडू खाईल. तर दोघं मिळून दोघं मिळून हे तीस लाडू किती दिवसामध्ये संपवतील? आपला प्रश्न काय आहे, दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. म्हणजेच हे जे तीस आहे ते काम आहे दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील असा आपला प्रश्न आहे. पण तुम्हाला मी मुद्दाम हे घरगुती एक्झाम्पल घेतलेलं आहे कारण तुम्हाला पटकन समजेल. आता आपल्याला काय करायचं आहे, यांची करायची आहे बेरीज. म्हणजे बघा एक्स जो आहे तो दररोज तीन लाडू खाईल, वाय जो आहे तो दररोज दोन लाडू खाईल. तर बघा दोघे मिळून दररोज किती लाडू खातील, तीन आणि दोन झाले पाच. दोघे मिळून दररोज पाच लाडू खातील तर ते तीस लाडू संपवायला त्यांना किती दिवस लागतील हे आपल्याला काढायचं आहे. तर बघा एकदम सोपं आहे. हे तीस जे आहे ते इथं लिहून घ्यायचं, त्याला भागिले हे जे पाच आहे ते खाली लिहायचं.
दररोज दोघे मिळून पाच लाडू खातील, म्हणून पाच आपण खाली लिहिलेलं आहे. एवढंच करायचं आहे, बाकीचं काही करायचं नाही. जेव्हा असा क्वेश्चन येतो तेव्हा पहिल्यांदा सगळी माहिती लिहून घ्यायची, त्या संख्येचा लसावी काढायचा, जो लसावी आलेला असतो तो इथं बरोबर मध्ये लिहायचा. समजा त्याला आपण लाडूचं एक्झाम्पल घेतलेलं आहे, मग हा किती दिवसामध्ये म्हणजे हा दररोज किती खातो आणि हा दररोज किती खातो ते आपल्याला लिहायचं. मग दोघे मिळून किती खातील दररोज ते लिहायचं. त्यानंतर तीस लिहिलं आपण, भागिले आपण पाच लिहिलं. आता यांना आपण भाग घालवायचा आहे. पाच एके पाच आणि पाच सख तीस. आपलं उत्तर काय आलेलं आहे सहा. म्हणजेच दोघे मिळून ते लाडू सहा दिवसामध्ये खातील, म्हणजेच दोघे मिळून ते काम सहा दिवसामध्ये पूर्ण करतील असे याचं उत्तर येणार आहे. तुम्हाला इथं मुद्दाम मी लाडूचं एक्झाम्पल घेतलं कारण तुम्हाला कळावं यासाठी. म्हणजेच उत्तर काय आलेलं आहे सहा. दोघे मिळून दोघे मिळून आपला प्रश्न समजून घ्या, दोघे मिळून ते काम सहा दिवसात पूर्ण करतील, सहा दिवसात पूर्ण करतील. बघा यावर तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ दे, तुम्हाला त्याचं उत्तर याप्रमाणेच लिहायचं आहे, याप्रमाणे त्याचं उत्तर लिहायचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांना हा टॉपिक एकदम अवघड जातो, पण तुम्ही या मेथडने लिहा, तुम्हाला एकदम सोपं जाणार आहे. तर आता आपण दुसरं एक्झाम्पल बघूया. बघा आता इथं आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेला आहे. मनोहर व सलमा मिळून एक काम वीस दिवसात पूर्ण करतात. मनोहर एकटा तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो, तर तेच काम एकट्या सलमास पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? बघा थोडासा वेगळा क्वेश्चन आहे, असा सुद्धा क्वेश्चन येतो. तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं आहे की प्रश्न कोणताही येऊ दे, मेथड तीच वापरायची. प्रश्न कोणताही येऊ दे, मेथड तीच वापरायची. आता बघा इथपर्यंत आपण त्यांची माहिती लिहून घेऊ. आता मनोहर आणि सलमा दोघे मिळून ते काम वीस दिवसामध्ये पूर्ण करतात. इथे बघा मनोहर अधिक सलमा, कारण दोघे मिळून काम करतात ते वीस दिवसामध्ये. आणि एकटा मनोहर एकटा मनोहर काय करतो की तीस दिवसामध्ये तीस दिवसामध्ये ते काम पूर्ण करतो. तर सलमा एकटी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल हे आपल्याला शोधायचं आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा मी काय सांगितलेलं आहे की या संख्यांचा लसावी काढायचा असतो पहिल्यांदा. तर बघा आता आपण या संख्येचा लसावी काढून घेऊया. लसावी काढायला विसरायचं नाही, लसावी पहिल्यांदा काढून घ्यायचा. मी काय सांगितलं, ट्रिकने लसावी काढायचं आपल्याला. वीस आणि तीस मध्ये मोठी संख्या तीस आहे, तर तीस ला वीस ने भाग जाऊ शकत नाही, त्यामुळे आपण तीसची दुप्पट करू. तीसची दुप्पट आहे साठ आणि या साठला वीस ने भाग जातो, तीस ने भाग जातो, म्हणजेच आपला लसावी आलेला आहे साठ. तर बघा आता हे साठ म्हणजे काय आहे? एकूण काम आहे. एकूण काम म्हणजे किती आहे? साठ. आणि तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्या भाषेत याला आपण काय म्हणू शकतो? लाडू म्हणू शकतो. एकूण लाडू म्हणू शकतो आपण याला आपल्या भाषेमध्ये. एकूण लाडू किती आहेत? साठ लाडू आहेत. साठ लाडू दोघे मिळून वीस दिवसामध्ये खातात. हे जे साठ लाडू आहेत दोघे मिळून साठ लाडू आहेत, दोघे मिळून वीस दिवसामध्ये खातात. आणि एकटा मनोहर साठ लाडू तीस दिवसामध्ये खातो. तर सलमा आपल्याला काढायचा आहे की सलमा किती दिवसामध्ये एवढे लाडू खाईल. तर वीस चा पाढा साठ पर्यंत म्हणायचा आहे. वीस त्रिक झाले साठ, म्हणजे दररोज दररोज दोघे पण दररोज दोघे पण तीन लाडू तीन लाडू खातात. सलमा आणि मनोहर दोघे मिळून दररोज तीन लाडू खातात. आता एकटा मनोहर किती खातो बघू आपण. तीस चा पाढा साठ ए पर्यंत म्हणायचा, तीस दोन्ही साठ. एकटा मनोहर दररोज किती लाडू खातो? दोन लाडू खातो. आता यावरून आपल्याला समजतं यावरून आपल्याला समजतं दोघे मिळून तीन लाडू दररोज खातात, मनोहर एकटा दोन लाडू खातो, तर सलमा किती खात असेल? तीन मधून दोन मायनस करायचं, उत्तर सलमाचं आपल्याला येणार आहे. तीन मधून दोन आपण जेव्हा मायनस करतो तेव्हा एक, म्हणजे सलमा दररोज एक लाडू खाते. सलमा दररोज काय करते? एक लाडू खाते. आता आपले एकूण लाडू किती आहेत? म्हणजे एकूण काम किती आहे आपलं? साठ. त्या साठ ला भागिले हा एक करायचा, उत्तर आपलं साठच येणार आहे. उत्तर आपलं साठ येणार आहे, कारण सलमा दररोज एक लाडू खाते, म्हणजे हे साठ जे आहे ते काम आहे आणि तिला ते काम पूर्ण करण्यासाठी साठ दिवस लागतील. मनोहरला ते काम पूर्ण करायला तीस दिवस लागतात, सलमाला ते काम करायला साठ दिवस लागतील. साठ हे आपलं आन्सर आलेलं आहे. साठ हे आपलं आन्सर आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे उदाहरण कोणतंही असू दे, तुम्ही हीच मेथड वापरू शकता. ही जर तुम्ही मेथड वापरली तर तुम्हाला एकदम परफेक्ट याची उत्तरे येणार आहेत, तुम्हाला काहीही पुढे काही करायची गरज नाहीये. तर आपण ट्रिकने कसं काढायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे आपण काम, काळ आणि वेग यावर ही दोन एक्झाम्पल घेतलेली आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये यावर भरपूर काही एक्झाम्पल आहेत, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याचे आणखीन काही एक्झाम्पल पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या पुढचे माझे व्हिडिओ नक्कीच दिसतील. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.